तर बघू शकता पाण्याच्या वाफाने हे पूर्ण लिंब जे आहे ते एकदम गरम आहे. आणि या गुळाला आता आपल्याला परत 4 ते 5 मिनिटं असंच कढईमध्ये शिजू द्यायचं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत आंबट आणि गोड असं लोणचं, म्हणजेच आमच्याकडे त्याला खारपण असे म्हणतात. तर आजीच्या हाताने आपण ते आता लोणचं बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर आपल्या व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया.
आता आपण किलोभर लिंब घेतले, स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊ. लिंब आपण धुवून घेतले स्वच्छ, एका कपड्याने पुसून घेऊ. हे लिंब चार भागामध्ये कापून घेऊ.
तर हे बघा, ह्या ठिकाणी आजीने मस्तपैकी त्या याचे बारीक बारीक तुकडे केलेले आहे. एका लिंबाचे आपण 4-4 तुकडे केलेले आहे आणि त्याचे बिया जे असतात ते पण आपण ह्या ठिकाणी काढून घेतलेले आहे. तर आता आजी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवणार आहोत. आता हे पाणी पण गरम झालेलं आहे. आता आपण जे कट केलेले लिंब होते तर त्यांना आपण परत एका पातेल्यामध्ये टाकणार आहोत छोट्याशा, आणि त्याच्यामध्ये आपण त्या गरम पाण्यामध्ये ही लिंब आपण उकळून घेणार आहोत. तर हे पातेलं आपण असंच असं आता याच्यामध्ये टाकून देणार आहोत. आता याच्यावरून आपण एक प्लेट ठेवणार आहोत, जेणेकरून ते वाफाद्वारे हे जे लिंब आहे हे लवकरात लवकर उकळल्या जाईल. तर आता आपण त्याच्यावरती एक प्लेट ठेवून देऊ. ते कमीत कमी 10 ते 15 मिनिटं आपल्याला असंच याला उकळू देणं आहे. गरम पाण्याच्या वाफाने ते लिंब चांगल्या प्रकारे याच्यामध्ये वर आपण एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याद्वारे ते वाफामुळे ते एकदम सुटसुटीत आणि लवकरात लवकर उकळेल. तर आता आपण झाकण ठेवून दिलेलं आहे. 15 ते 20 मिनिटानंतर आपण हे झाकण आता खोलणार आहोत. तर आता आपण इथं गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ आपण बारीक बारीक असे तुकडे करून घेणार आहोत आणि ह्या गुळाचा पण आपल्याला वापर करायचा आहे, ते आता समोर तुम्हाला कळणारच आहे. तर आता आपण सध्या तर हा गूळ थोडासा एक वाटीभरही आपण हा गूळ बारीक या ठिकाणी कापून घेणार आहोत.
तर आता आपण इतका गूळ या ठिकाणी बारीक असा कट करून घेतलेला आहे. आता 10 ते 12 मिनिटं झालेले आहे. आपण हे झाकण काढून बघूया की जे लिंब आहे ते चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये म्हणजे ते वाफेद्वारे शिजले का. तर बघू शकता पाण्याच्या वाफाने हे पूर्ण लिंब जे आहे ते एकदम गरम आहे, तर ते एकदम पाण्यामध्ये शिजलेले आहे किंवा उकडलेले आहे. तर आता आपण यांना बाहेर काढून घेऊया. तर आता आपण हे काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता एकदम वाफेद्वारे एकदम नरम झालेले आहे आणि छानपैकी शिजले पण आहे. तर आता आजीनीट बनवण्यासाठी काय काय सामान घेतलेलं आहे, तर इथं मीठ घेतलेलं आहे आणि हे बाजारातला मिरची पावडर, हा घरचा मिरची पावडर, इथं थोडासा गरम मसाला आणि बारीक कट केलेला गूळ घेतलेला आहे आपण एक प्लेट, आणि हे जे आपले लिंब छानपैकी उकडलेले आहे. तर आता आपण इथे एका कढाईचा वापर करणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण आता तेल टाकून घेऊया. तेल काही जास्त लागत नाही, थोडंसंच तेल लागत असतं त्यांना. तेलाचा वापर आपण जास्त करणार नाही आहोत, थोडंच तेल आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. आता हे लिंब आपण कढईमध्ये टाकून देणार आहोत. तर ह्या लिंबांना आपण कमीत कमी 2 ते 5 मिनिटं असंच कढईमध्ये उकळू देणार आहोत आणि नंतर आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. तर बघू शकता छानपैकी कढईमध्ये ती उकळत आहे. आता वरून आजी त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहेत. मिठामुळे काय होतं माहिती आहे का, की ह्या जे लिंबांना जो पहिलेच लिंबामध्ये जो आंबटपणा असतो आणि हे मीठ त्याच्यामध्ये ॲड केलं ना तर त्यांचं चांगलं मिश्रण बनतं आणि त्याची टेस्ट जरा वेगळीच येते. तर आपण परत आता 2 मिनटं याला चांगल्या प्रकारे मिक्स होऊ देऊ आणि असंच कढईमध्ये शिजू देऊया. तर आता त्याच्यामध्ये आपण हे मसाले टाकून देणार आहोत. यांना पण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. राहिलेला गरम मसाला पण आपण थोडा या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये राहिलेला जो गूळ आहे एक वाटीभर आपण घेतलेला होता तो आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत, कारण गुळामुळेच आपल्याला ह्या लिंबांचे जे लोणच्याची टेस्ट आहे ती आंबट आणि गोड अशी येणार आहे. तर आपण या गुळाला चांगल्या प्रकारे आता मिक्स करून घेऊ.
आणि या गुळाला आता आपल्याला परत 4 ते 5 मिनटं असंच कढईमध्ये शिजू द्यायचं आहे किंवा त्याचं चांगल्या प्रकारे पाक होईल आणि ते याला लिंबांना चांगल्या प्रकारे पाणी सुटेल, गुळाचं पाणी या लिंबामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स होईल. त्याकरता आपण 5 मिनटं या कढईमध्ये आपण एक झाकण ठेवून देणार आहोत आणि याला शिजू देणार आहोत. तर एक प्लेट आपण याच्यावरती ठेवून दिलेली आहे.
लिंबाचं लोणचं गुळात, मिठात, तेलात, मसाल्यात तयार झालेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. तर आपण याला आता काढून घेऊ.
आता आपण हे थंड होण्यासाठी एका पातेल्यामध्ये छोट्याशा काढून घेणार आहोत.
लोणचं जरा तयार आहे, आपण वाटीमध्ये टाकू, खाऊन बघू कसं येतं. गोड भारी टेस्ट आहे.
तर आपला आता या ठिकाणी आंबट आणि गोड लोणचं तयार झालेलं आहे. आपण पण त्याची टेस्ट करून बघू कसं लागतं. तर आता आपण खाऊन बघू. टेस्ट एकदम भारी असते याची, म्हणजे थोडंसं आंबट लागतं आणि थोडंसं गोड पण लागतं. तर जेवणासोबत आणि आपण इतर भाज्या जी बनवतो त्याच्यासोबत थोडं थोडं आपण हे खाऊ शकतो. तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने लिंबाचं लोणचं तुम्ही नक्कीच बनवा. एकदम भारी टेस्ट येते, गुळामुळे त्याची टेस्ट जरा वेगळीच येते.